हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत गट क मधील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, औषध निर्माता पंचवीस पद आहेत, त्यापैकी दिव्यांगासाठी एक पद राखीव आहे. वरिष्ठ सहाय्यक लेखा पाच, आरोग्यसेवक पुरुष, हंगामी क्षेत्र फवारणी पुरुष कर्मचारी यांच्यामधून शेहेचाळीस, आरोग्यसेवक पुरुष अठरा, आरोग्यसेवक महिला एकशे सव्वीस, पर्यवेक्षिका अंगणवाडी दोन, विस्तार अधिकारी कृषी पाच, वरिष्ठ सहाय्यक लिपिक चार, पशुधन पर्यवेक्षक एकवीस, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सदतीस, कनिष्ठ सहाय्यक लिपिक बावन्न, विस्तार अधिकारी सांख्यिकी तीन, कंत्राटी ग्रामसेवक अठ्ठ्याण्णव, आरोग्य पर्यवेक्षक दोन, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बावीस अशा तब्बल चारशे सहासष्ट पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सदर जाहिरात W W W dot Mahapariksha dot G O V dot in त्याच पद्धतीनं रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी सव्वीस तीन दोन हजार एकोणवीसपासून ते एप्रिल महिन्याच्या सोळा तारखेपर्यंत मध्यरात्री अकरा एकोणसाठपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. मागासवर्गीय उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाचशे रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. अशी ही जाहिरात रत्नागिरी जिल्हा परिषदेसाठी प्रसिद्ध झालेली आहे. इतर सर्व जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या चॅनलवरती उपलब्ध असून त्या पाहायला अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.